कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार shahu maharaj chhatrapati आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनी बऱ्यापैकी मतदारसंघ पिंजून काढला आहे. तर दुसरीकडे मात्र महायुतीचा उमेदवार कोण यावर अजूनही संभ्रमाचे वातावरण आहे. अशातच महायुतीकडून उमेदवारीची घोषणा होण्याची शक्यता आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून मुख्यमंत्र्यांचा शब्द मिळाल्याने खासदार संजय मंडलिक यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील माने यांच्या उमेदवारीबाबत अजूनही अनिश्चितता आहे. दरम्यान हातकणंगले मतदारसंघ हा भाजपला सुटल्याचे सांगण्यात येत असल्याने त्या ठिकाणाहून शौमिका महाडिक यांना भाजपकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची शक्यता दाट झाली आहे. त्यामुळे खासदार मानेंचे टेन्शन वाढले असून त्यांनी रात्रीच मुंबई गाठली आहे. तर दुसरीकडे आमदार prakash awade यांचे पुत्र rahul awade यांनीही महायुती आपल्याला गृहीत धरत नसल्याचे सांगून अपक्ष निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचे स्पष्ट केले आहे. त्यामुळे महायुतीत बेबनावाचे वातावरण झाल्याचे चित्र आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून खासदार संजय मंडलिक यांचे नाव निश्चित झाले असले तरी हातकणंगलेबाबत अद्याप निर्णय झाला नाही. हातकणंगले मतदारसंघात धैर्यशील माने यांच्याबाबत नाराजी असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यांचा जनसंपर्क कमी असल्याने सुरुवातीपासूनच त्यांचा पत्ता कट होणार अशी चर्चा होती. मुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर खासदार मंडलिकांनी दबाव टाकून उमेदवारी मिळवल्याचे बोलले जाते. दरम्यान आज महायुती आपल्या उमेदवारांची घोषणा करणार आहे. त्या पार्श्वभूमीवर रात्री धैर्यशील माने यांना मुख्यमंत्री eknath shinde यांनी तातडीने मुंबईला बोलावून घेत चर्चा केल्याची समजते. शिवाय कोल्हापूर आणि हातकणंगले हा लोकसभा मतदारसंघ भाजपला मिळावा यासाठी सुरुवातीपासून प्रयत्न होता. कोल्हापूरची जागा शिवसेना शिंदे गटाला दिल्यानंतर हातकणंगलेच्या जागेवर भाजपकडून दावा केला जात होता. भाजपकडून shoumika mahadik यांचे नाव निश्चित झाल्याचे समजते. त्या पार्श्वभूमीवर बुधवारी सायंकाळी आमदार amal mahadik यांनी पुलाची शिरोली येथे कार्यकर्त्यांचा मेळावा घेत तयारीला लागण्याच्या सूचनाही दिल्या आहेत. महायुतीत कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील उमेदवार कोण हे चित्र आज स्पष्ट होणार आहे. विद्यमान खासदार धैर्यशील माने यांचा पत्ता कट झाला तर कोल्हापूर जिल्ह्यात मोठ्या राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे इचलकरंजीचे आमदार prakash awade यांचे पुत्र rahul awade यांनीही बंडाचे निशाण हाती घेत अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरले तर जिल्ह्याच्या राजकारणात बदल होणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, धैर्यशील माने यांना हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळणार की नाही? तसेच इचलकरंजीचे आमदार prakash awade यांचे पुत्र rahul awade हे अपक्ष मैदानात उतरणार का? आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.